26 जानेवारी 2026 सोमवार रोजी पनवेलकर प्रेस्टीज फेज 2च्या सर्व सोसायटी मेंबर यांच्या वतीने पनवेलकर प्रेस्टीज येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यावेळेस प्रमुखातिथी नगरसेवक सचिन गुंजाळ व नगरसेविका स्वातीताई पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यावेळेस पनवेलकर प्रेस्टीजचे सर्व सोसायटीचे मेंबर, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 26 जानेवारी 77व्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून पनवेलकर प्रेस्टीजच्या सर्व सोसायटी मेंबर, पदाधिकारी यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये मोफत नेत्र तपासणी व विविध आजारांचे चेकअप मोफत ठेवण्यात आले होते. त्यावेळेस सर्व पनवेलकर प्रेस्टीजच्या रहिवासी नागरिक, माता भगिनी यांनी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. त्यावेळेस पनवेलकर प्रेस्टीज सोसायटी मेंबर अध्यक्ष मंगेश जंगम, सचिव पुंडलिक जाधव, सदस्य संजय शितोळे, गोपाळ सुरसे, ज्ञानोबा सरोदे, किशोर बोराडे, नाहिद खान, अविनाश पाटील, गणेश कदम, सर्व रहिवासी माता भगिनी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MRN Construction Interior Decorator, Specialist in Civil Worker, Sliding, Fabrication, Plumbing, Painting, Marble Fitting, POP, Brick Wall, Water Purifying, PCC, RCC Works. Vinod Deshmukh, mobile number 9890032302, 7387555776, Kailas Colony, Ulhasnagar, 421005.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.